राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील ताज्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठीची पहिलीच मोठी आनंदाची बातमी. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 57,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 79 कोटी 48 लाख रुपये मंजूर. मागील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मंजूर करण्यात आली असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारी, मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे जमा झाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे एकत्र हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आल्यामुळे आता महिलांमध्ये सर्वीकडे आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. 2 लाख शेतकऱ्यांच्या मदतीचा मार्ग अखेर मोकळा. अतिवृष्टीच्या प्रस्तावावर उमटली मंजुरांची माहोर. 6 महिन्यापासून होती शेतकऱ्यांना प्रतीक्षा. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी आता शेतकऱ्यांना 241 कोटींची मदत निधी शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. शेतकऱ्यांनो, मल्चिंगवर टरबूज, खरबूज लावा, उत्पादन वाढवा आणि अनुदानही मिळवा. राष्ट्रीय फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना मिरची, टरबूज आणि खरबूजची शेती करण्यासाठी मोफत मल्चिंग पेपर देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. सिंचन विहिरीसाठी शेतकऱ्यांना 4 लाख रुपयांचे अनुदान. सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देत शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी शासनाच्या वतीने कृती योजना कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना नवीन विहीर खोदण्यासाठी एकूण 4 लाख रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मिळणार 99 कोटी 50 लाख रुपयांची आर्थिक मदत. मागील वर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 18,500 रुपयांची आर्थिक मदत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. खरीपातील नुकसानीपोटी अनुदान झाले मंजूर. 34,000 शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. 2024मध्ये अतिवृष्टीने बसला होता कापूस सोयाबीनला मोठा फटका. आता मिळत आहे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. नोव्हेंबर 2023 मधील नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी सुधारित दराने 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टर मदत जाहीर करण्यात आली आहे. यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी आपले आधार प्रमाणीकरण करून बँकेशी संपर्क साधावा असे सांगण्यात येत आहे.
राज्यात पावसाला पोषक हवामान, उष्णतेची लाट ओसरली, उन्हाचा चटका कायम. राज्यात कमाल तापमानामध्ये घट झाल्याने विदर्भात उष्णतेची लाट कमी झाली आहे. राज्यात आता पावसाला पोषक हवामान होत असल्याने आज उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी विजासह पाऊस पडण्याची शक्यता आता हवामान खात्याने वर्तवली आहे. स्प्रे पंपाला 50% अनुदान मिळते. शेतकऱ्यांनो, महाडीबीटीवर करा अर्ज. शासनाच्या वतीने सध्या 50% अनुदानावर स्प्रे पंप योजना शेतकऱ्यांसाठी राबवली जात असून ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आवश्यक कागदपत्रासह महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.